नमस्कार, dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात Dr. Vinayak Shinde official YouTube channel. हा live व्हिडिओ आहे. खरं तर कोणतीही पूर्वकल्पना न देता आपण हा live सेशन करत आहे, परंतु काही हरकत नाही. जे जे live असतील त्यांनी कृपया कमेंट करा, हाय करा. live येण्याचं कारण असं की दोन विषय आहेत. एक म्हणजे आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आपला यूट्यूब चॅनल आता जवळजवळ 40 सबस्क्रायबरपर्यंत पोहोचले आहेत. आपण करत असलेल्या कमेंट्स, लाईक, सबस्क्राईब यामुळे 40,000चा टप्पा आपण लवकरच पार करत आहोत. हेही कारण आहे. दुसरं कारण असे की आपण कमेंट्स करत असतातच, प्रश्न विचारत असतात. त्या सर्व प्रश्नांची जवळजवळ मी उत्तरे देतोच. ज्या प्रश्नांची उत्तरे अनावधानाने राहिले असतील ते प्रश्न आपण व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. परंतु live येण्याचं कारण असं की तुम्हाला जे जे काही प्रश्न असतील, ज्या काही समस्या असतील किंवा तुम्हाला माझ्याकडून कोणते विषय त्या विषयांवरती व्हिडिओ हवे असतील, असे विषय तुम्ही कमेंट्स करू शकता. त्यासाठी हे live सेशन करत आहे. हे live सेशन असताना एक विषय आपण घेणार आहोतच, जो कॉमन विषय बनत चाललेला आहे, पुरुष समस्याबाबत आहे. आपला हा यूट्यूब चॅनल स्त्री आणि पुरुष या दोघांच्याही समस्यांवरती आरोग्यविषयक, लैंगिक किंवा आरोग्यविषयक समस्या असतील याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपण अपलोड करत आहोत. स्त्री आणि पुरुष या दोघांच्याही समस्यांचे व्यवस्थितरित्या मराठी भाषेत शास्त्रशुद्ध सायंटिफिक व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. तर live सेशन करण्यामागचा उद्देश हाच आहे की तुम्हाला ज्या जी शंका असतील, जे जे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट्स करा. त्या कमेंट्सवरती आधारित किंवा तुम्हाला जे काही विषय असतील त्या विषयांवरती आधारित आपण व्हिडिओ यापुढे करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जेवढ्या कमेंट्स कराल, जेवढे विषय मला द्याल त्या विषयांवरती नक्की यापुढे आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. आजच्या live सेशनचा विषय हा आहे तो म्हणजे erectile dysfunction. Erectile dysfunction म्हणजे inability to sustain or maintain an erection, म्हणजे याची ताठरता जाणे किंवा लिंगाला ताठरता न येणे याला erectile dysfunction असं म्हटलं जातं.
इरेक्टाइल डिस्फंक्शन काय आहे, पूर्वी इरेक्शन कसं येतं हे सुरुवातीला आपण पाहूया. इरेक्शन येण्यासाठी तीन महत्त्वाचे घटक असतात. एक म्हणजे ब्लड फ्लो म्हणजे रक्तप्रवाह, दुसरा म्हणजे नर्वस सप्लाय आणि तिसरा म्हणजे मसल स्ट्रेंथ. या तीन गोष्टी जर व्यवस्थितरित्या होत असतील तर पेनिसमध्ये व्यवस्थितरित्या इरेक्शन होतं. जेव्हा आपल्या ब्रेनला निरोप जातो किंवा पेनिसला फिजिकली स्टिम्युलेशन मिळतं, या दोन्ही स्टिम्युलेशनमुळे, नर्वस सप्लायमुळे पेनिसमध्ये ब्लड फ्लो वाहू लागतो किंवा रक्तप्रवाह वाहू लागतो. त्या पेनिसमध्ये असणाऱ्या स्पॉन्जी टिश्यू किंवा स्पॉन्जी मसल्स असतात, त्या स्पॉन्जी टिश्यूमध्ये ब्लड हे भरायला सुरुवात होत, हार्डनेस होतो किंवा हार्डनेस येते, इरेक्शन येते. म्हणजे की इरेक्शन येण्यासाठी महत्त्वाचे तीन घटक असतात. एक म्हणजे ब्लड फ्लो, दुसरा म्हणजे नर्वस सप्लाय आणि तिसरा म्हणजे मसल स्ट्रेंथ. या तीन गोष्टी जर व्यवस्थित असेल तर इरेक्शन येतं. इथपर्यंत कळलंय. म्हणजे इरेक्शन जर येते तर ब्लड फ्लो, नर्वस सप्लाय किंवा मसल स्ट्रेंथ यापैकी कोणत्या तरी कारणास्तव किंवा याच्यामध्ये यांच्या कार्यामध्ये येतो, त्यामुळे प्रॉपर इरेक्शन येत नाही. मग इरेक्शन येत नसेल यापैकी कोणतं कारण आहे हे समजून घेतलं गेलं पाहिजे. इरेक्शन काही जणांचं टिकून राहत नाही. कधी शारीरिक संबंधापूर्वी इरेक्शन येत नाही किंवा संबंध करताना इरेक्शन निघून जातं किंवा काही जणांचं विपतन होण्यापूर्वीच इरेक्शन निघून जातं किंवा काही जणांना कमी प्रमाणात इरेक्शन येतं, म्हणजे कमी प्रमाणात ताठरता येते. काही जणांना ताठरता येतच नाही किंवा काही जणांना संबंध करत असताना ताठरता निघून जाते. यावरून त्याचे माइल्ड, मॉडरेट आणि सिव्हिअर असे प्रकार म्हणा किंवा ग्रेडिंग करता येतील. इरेक्टाइल डिस्फंक्शन हा सध्या खूप कॉमन. आणखी पुढे जाऊन तीन प्रकार पडतात. तीन प्रकार कशा प्रकारे पडतात, तर एक म्हणजे ऑर्गॅनिक इरेक्टाइल डिस्फंक्शन, दुसरा जो असतो तो म्हणजे सायकोजेनिक इरेक्टाइल डिस्फंक्शन आणि तिसरा म्हणजे मी हा live सेशन करत आहे. काही जण आहेत आत्ता live दिसत आहेत. कृपया लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जे नवीन असतील त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आणि पुरुष या दोघांच्या समस्यांवरती योग्य रीतीने मार्गदर्शन केले जाते. छान छान व्हिडिओ अपलोड केले जातात. आपले व्हिडिओ हे माहितीपूर्ण असतात. आपण करत असलेल्या कमेंट्सवरती हे दिसून येतं, तुम्ही लाईक करता, कमेंट्स करता, सबस्क्राईब करता, यासाठी तुमचं मनपूर्वक धन्यवाद. पुढे आपण कंटिन्यू करूया. इरेक्टाइल डिस्फंक्शनचे हे तीन प्रकार पडतात. एक म्हणजे ऑर्गॅनिक, दुसरा म्हणजे सायकोजेनिक आणि तिसरा म्हणजे मिक्स्ड. ऑर्गॅनिक इरेक्टाईल डिस काय असतं, तर ऑर्गॅनिक इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये पेनिसला ब्लड फ्लो किंवा रक्तपुरवठा हा प्रॉपर होत नसतो. हे न होण्याचं कारण म्हणजे तुम्हाला एखादा गंभीर आजार असू शकतो किंवा अतिलट्ट डायबिटीज, हायपरटेन्शन यासारख्या कंडिशन असतात. यामुळे पेनिसपर्यंत प्रॉपर रक्तप्रवाह होत नाही, रक्तपुरवठा प्रॉपर होत नाही किंवा स्मोकिंगसारखी एखादी कंडिशन असेल, सॉरी स्मोक व्यसन असेल, यामुळे काय होतं तर ब्लड वेसल जे असतात त्यातील आतील पोकळी आहे ती लहान होऊ लागते, बारीक होऊ लागते, त्यामुळे त्याच्यातून रक्तपुरवठा हा प्रॉपर होत नाही. अपुरा रक्तपुरवठा पेनिसपर्यंत झाल्यामुळे ऑर्गॅनिक इरेक्टाईल डिस्फंक्शन आढळून येतं. साधारणतः वयाच्या 40 ते 70 वयोगटामध्ये ऑर्गॅनिक इरेक्टाईल डिस्फंक्शन हे जास्त प्रमाणात आढळून येतं. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे सायकोजेनिक ईडीमध्ये काय होतं तर स्ट्रेस, एन्झाईम, डिप्रेशन अशा काही मानसिक अवस्था असतील किंवा अतिताणतणावासारखी कंडिशन असेल, यामुळे नर्वस सप्लाय प्रॉपर होत नाही. असं होतं की एक दोन वेळा इन्सिडेंट झालेला असतो की शारीरिक संबंध करण्यापूर्वी मनात आपलं इरेक्शन होईल का नाही असे विचार येतात, अशी मनात धास्ती बसलेली असते आणि एक दोन वेळा असा प्रकार झाला तर पुन्हा पुन्हा तसंच होऊ लागतो, परफॉर्मन्स एन्झायटी निर्माण हो, त्यामुळे परत शारीरिक संबंध होतील का नाही अशी मनात इच्छा, अशी मनात विचार आल्यामुळे इरेक्शन प्रॉपर होत नाही. हे देखील सायकोलॉजिकल कंडिशनमध्ये आढळून येऊ शकतं. किंवा काही जणांना हस्तमैथून करताना इरेक्शन येतं, परंतु शारीरिक संबंध करण्याच्या पूर्वी किंवा शारीरिक संबंध करत असताना इरेक्शन येत नाही. काही जणांचा मधला इंटरेस्ट गेलेला असतो, हे देखील सायकोलॉजिकल कंडिशनमध्ये दिसून येतं. यानंतर पुढचा प्रकार असतो तो मिक्स, म्हणजे बऱ्यापैकी हा प्रकार आढळून येतो. मिक्स म्हणजे काही ऑर्गॅनिक म्हणजे काही शारीरिक अवस्था असतील किंवा काही मानसिक अवस्था असतील, या कारणामुळे सुद्धा इरेक्शन आढळून येत नाही. मग अशा शारीरिक अवस्था किंवा मानसिक अवस्था कोणत्या असतात किंवा काही रिस्क फॅक्टर असतात का इरेक्शन यासाठी? इरेक्शन न येण्यासाठी कोणती कारणं असतात का? पंकज यांनी प्रश्न विचारला आहे वायग्रा घेणे. या वायग्रावरती आपण एक डिटेल व्हिडिओ करणार आहे पंकज. तुम्ही कमेंट्स करत राहा आणखी विषय, आणखी जे कोणी असेल अशा प्रकारे कमेंट्स करा. वायग्रावरती आपला इन डिटेल व्हिडिओ आहे काही दिवसांमध्ये. तर आता आपण रिस्क फॅक्टर पाहत होतो की इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये रिस्क फॅक्टर कुठले असतात. तर पहिलं जे रिस्क फॅक्टर म्हणजे बरेच जण म्हणतात की वयाचा संबंध असतो का, तर येस, वयाचाही संबंध असतो. त्यामुळे पहिला रिस्क फॅक्टर वय म्हणता येईल. ज्यांचं वय अधिकच आहे, एज जसजसं वय वाढत जातं तसतसा काही हार्मोनची कमतरता, टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन कमी होत जातो, त्यामुळे काही शारीरिक अवस्था, काही मानसिक अवस्था आणि वय वाढत जाणं वयानुसार सुद्धा इरेक्शनवरती परिणाम होऊ शकतो. दुसरा रिस्क फॅक्टर आहे तो म्हणजे विविध आजार. विविध आजार, या आजारामध्ये प्रमुखतः मी पर्यंत पाहत असणाऱ्या आजार जर प्रमुखतः मोठे मोठे आज सांगायचं झालं तर पहिला म्हणजे अतिलठ्ठपणा, दुसरा म्हणजे डायबिटीस आणि तिसरा म्हणजे हायपरटेन्शन किंवा हार्ट डिसीज. तीन मेजर आजार आहेत. याशिवाय इतरही आजार आहेत, परंतु हे तीन मेजर आजार असतील. याचबरोबर लिपिड वाढणं, कोलेस्ट्रॉल वाढणं, याचबरोबर थायरॉईडसारखी कंडिशन असणं, त्याचबरोबर लिव्हर, किडनी यासारखे विविध आजार. परंतु आजार जर सांगायचे झाले तर डायबिटीज, हायपरटेन्शन आणि अतिलठ्ठपणा हे रिस्क फॅक्टर असतात. या कारणास्तव सुद्धा इरेक्टाइल डिस्फंक्शन आढळून येतं. चौथं जे कारण आहे ते म्हणजे सायकोजेनिक. यामध्ये आत्ताच सांगितलं मी, स्ट्रेसचा कामाचा असेल, ताणतणाव असेल, दिवसभराचा जो स्ट्रेस आहे तोही रात्रीही राहणं, त्यामुळे स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन ही कारणं आहेत. याचबरोबर परफॉर्मन्स एन्झायटी म्हणजे आत्ता जे मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की 1-2 वेळा ही दिवसापासून इरेक्शन येत नाही आणि शारीरिक संबंध करायच्या पूर्वी इरेक्शन निघून जातं किंवा शारीरिक संबंध करण्याच्या अगोदर मनामध्ये आपला विचार येतो, आपल्याला इरेक्शन तर येणार नाही ना, हा विचार जर आधी मनामध्ये डोकवला तरी देखील इरेक्शनसाठी येऊ शकतो. यानंतर पाचवं जे कारण आहे ते म्हणजे व्यसनं, निरनिराळ्या प्रकारची व्यसने, सिगारेट असेल, स्मोकिंग, सिगारेट, तंबाखू, अल्कोहोल यासारखी विविध व्यसनं. परंतु त्यामध्ये सुद्धा जर घातक व्यसन असेल ते म्हणजे स्मोकिंग. स्मोकिंगमुळे काय होतं, ज्या रक्तवाहिन्या असतील त्या रक्तवाहिन्यामधली आतली पोकळी ही बारीक बारीक होत जाते आणि अपुरा रक्तपुरवठा होतो आणि अपुरा रक्तपुरवठ्यामुळे पेनिसपर्यंत प्रॉपर इरेक्शन पोहोचत नाही. त्यामुळे स्मोकिंग असेल किंवा कोणतंही व्यसन असेल, ही व्यसनं देखील इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे नेक्स्ट कारण जे आहे ते म्हणजे हार्मोनल, म्हणजे पुरुषामध्ये प्रमुखतः जो टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन असतो तो याच्या 20 पासून 40 पर्यंत चांगला ॲक्टिवेट असतो. म्हणजे सकाळी उठल्यानंतर देखील लिंगामध्ये ताठरता येते, मॉर्निंग इरेक्शनसुद्धा चांगलं असतं. परंतु वय जसजसं वाढत जातं, वयाच्या 40 नंतर हा हार्मोन देखील कमी कमी होऊ लागतो. त्यामुळे इरेक्शनमध्ये सुद्धा कमी जास्तपणा आढळून येऊ शकतो. त्यामुळे टेस्टोस्टेरॉनसारखा हार्मोन कमी होणं, तसेच प्रोलॅक्टिन नावाचा हार्मोन जो असतो तो शरीरात वाढायला लागणं मुळे सुद्धा इरेक्शनला प्रॉब्लेम होऊ शकतात. यानंतर नेक्स्ट कारण असतं ते म्हणजे प्रोस्टेट ग्रंथी संबंधी. प्रोस्टेट नावाची ग्रंथी सर्व पुरुषांमध्ये ग्रंथी आढळून येते. लघवीचे त्रास होणे, वारंवार लघवी येणं, लघवीला जळजळ होणे किंवा आल्यासारखी वाटणे, पुन्हा करून झाल्यानंतर पुन्हा आल्यासारखी वाटणे. तर प्रोस्टेट ग्रंथी जर वाढत असेल तर त्या वाढत जाणाऱ्या प्रोस्टेट ग्रंथीमुळे देखील इरेक्शन होऊ शकतं. ती ग्रंथी बाहेरच्या साईडला वाढली तरी काही हरकत नाही, परंतु जर ती आतल्या साईडला वाढली तर ती अडचण निर्माण करू शकते आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी देखील कारणीभूत ठरू शकते. यानंतर नेक्स्ट रिस्क फॅक्टर किंवा नेक्स्ट कारण जे आहे आघात. तुमची एखादी इंजुरी झाली असेल, शारीरिक झाला असेल, ॲक्सिडेंट झाला असेल किंवा मानसिक आघात झाला असेल तर या शारीरिक आघात झाल्यामुळे इंजुरी होऊ शकते. आता या ठिकाणी पंकज नावाच्या व्यक्तीने काय लिहिलेलं आहे की जास्त वेळ खुर्चीवर बसण्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो का? तर तुम्हाला उत्तर देऊ शकतो की जास्त वेळ खुर्चीत बसण्यास याचा अर्थ थोडक्यात सांगू का, व्यायाम न करण्यामुळे देखील तुम्हाला अतिलठ्ठपणा येऊ शकतो. अतिलठ्ठपणा किंवा व्यायाम न करण्यामुळे, शरीराची हालचाल न झाल्यामुळे भविष्यात इरेक्टाइल डिस्फंक्शन आढळून येऊ शकतो. पंकज, I hope तुम्हाला उत्तर मिळालं असेल. या live सेशनमधून अजून आहेत, त्यामध्ये सुद्धा आणखी कारणे आपल्याला समजणारच आहेत. आत्तापर्यंत मी बरीचशी कारणं होऊन झालेली आहेत. कुठं शारीरिक आघात किंवा मानसिक आघात यामुळे सुद्धा इरेक्शनला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर <clears throat> आता बरेच जण विचारतात की टेस्ट कोणत्या कोणत्या करायच्या. आता यासाठी तुम्हाला गोष्ट मी सांगतो की ज्या व्यक्ती 40 क्रॉस केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी 40 वय पूर्ण केलेलं आहे, अशा व्यक्तींनी मी म्हणेल की सरसकट तुमच्या सर्व टेस्ट करून घेणं गरजेचं असतं. आत्ताच मी सांगताना सांगितलं होतं की कुठली कुठली कारणं असतात, एज, वेगवेगळे आजार, त्यामुळे आजारामुळे तुम्हाला डायबिटीस तर नाही ना, किंवा हायपरटेन्शन नाही ना, त्यानंतर लिपिड, कोलेस्ट्रॉल हे वाढलेलं आहे का, थायरॉइड फंक्शन टेस्ट करून घेणं गरजेचं आहे, renal function test, liver function test, याचबरोबर व्हिटॅमिन B12, त्याचबरोबर कॅल्शियम, व्हिटॅमिन D3 अशा प्रकारच्या तपासण्या घेतलेलं बरं असतं. कारण या गोष्टींची जरी कमतरता असली तरी देखील इरेक्शनला भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो. या व्यतिरिक्त इतरही टेस्ट आहेत, परंतु सध्या तुम्ही ज्या ज्या कारणास्तव तुम्हाला इरेक्शनला बाधा निर्माण झाली असं वाटतंय किंवा तुम्ही जर क्रॉस झाला असेल तर शारीरिक तपासण्या करून घेणं आवश्यक आहे. अशा प्रकारे इरेक्टाइल डिस्फंक्शनसाठी काही आता मी कारणं सांगितली, याचबरोबर काही रिस्क फॅक्टर सांगितले. आता इरेक्टाइल डिस्फंक्शन म्हणून किंवा इरेक्टाइल डिस्फंक्शन झाला असेल तर सुरुवातीला काय उपाययोजना करावी याबद्दल मी थोडक्यात उपाय थोडक्यात सांगतो. तर मी माझ्या सर्व व्हिडिओमध्ये मी नेहमी सांगत असतो, त्यात बेस्ट उपाय जो कुठला असेल, कोणता बेस्ट उपाय असेल तो म्हणजे स्वतःमध्ये बदल करणं, म्हणजे स्वतःची जीवनशैली इम्प्रूव्ह करणं. आणि सगळ्यात उच्चस्थानी किंवा सगळ्यात प्रथम मी जर सांगेल तर सध्या जे आपल्या या धावपळीच्या जीवनात लोक प्रॉपर रेस्ट घेत नाहीत, विश्रांती घेत नाहीत, म्हणजे झोप, पुरेशी झोप, रात्रीची पुरेशी झोप घेणं खूप महत्त्वाचे आहे. रात्रीची स्वाभाविक निद्रा ही खूप महत्त्वाची आहे. निद्रा यतम सुखम दुःखम पुष्टिकारश बलाबलम क्लिबता ज्ञानम अज्ञानम जीवितम नच. थोडक्यात या श्लोकमधला सगळ्यात महत्त्वाचे दोन शब्द आहेत ते मी तुम्हाला सांगू इच्छितो, वृषता आणि ज्या व्यक्तीची रात्रीची झोप पूर्ण होते, जो REM सायकलमध्ये उठतोय. या मागचा व्हिडिओ अवश्य पहा, ज्यांनी अवश्य पाहिला नसेल त्यांनी कृपया तो व्हिडिओ पहा. सकाळची ताठरता येणे हा एक विषय घेऊन इरेक्शनवरती मी व्हिडिओ सांगितलं, त्यामध्ये REM sleep आणि NREM sleep असे दोन प्रकार सांगितले होते. REM sleep म्हणजे सकाळची जी झोपेची अवस्था असते, त्या जर तुमची सकाळची झोप पूर्ण झाली असेल आणि त्या अवस्थेत जर तुम्ही उठत असाल तर मॉर्निंग इरेक्शन चांगलं, म्हणजेच झोपेचा इम्पॉर्टन्स खूप आहे. तुमची रात्रीची परिपूर्ण झोप झाली आणि सकाळी तुम्ही प्रॉपर झोप घेऊन जर उठत असाल तर मॉर्निंग इरेक्शनसुद्धा तुमचं प्रॉपर येतं. मॉर्निंग इरेक्शन हे पुरुषाच्या उत्तम आरोग्य लक्षण मानलं जातं, त्यामुळे मॉर्निंग इरेक्शन तुम्हाला आलं पाहिजे. वयोमानानुसार कमी जास्त प्रकारे येऊ शकतं, परंतु मॉर्निंग इरेक्शन येत नसेल किंवा इरेक्शनच येत नसेल तर मग मात्र तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याची किंवा ट्रीटमेंटची आवश्यकता असते. तर उद्या पहिलं सगळ्यात बेस्ट उपाय म्हणजे जीवनशैलीमध्ये बदल करणं. जीवनशैलीमधला सगळ्यात बेस्ट उपाय म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती जर असेल ते म्हणजे रात्रीची स्वाभाविक निद्रा पुरेशी घेतली पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे तो म्हणजे रात्री का होत नाही की हल्ली आपण मोबाईलवरती जास्त स्क्रोल करत बसतो, त्यामुळे आपला बराचसा वेळ त्याच्यात जातो आणि आपली रात्रीची झोप पूर्ण होत नाही. बऱ्याचदा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहिले जातात, त्यामध्ये नको ते विषय पण आपण पाहतो. अशा प्रकारे तुमचं जागरण होतं, त्यामुळे रात्रीची स्वाभाविक निद्रा, रात्रीची पुरेशी झोप तुमची होत नाही, त्यामुळे रात्रीची झोप पूर्ण करा. त्यानंतर दुसरा क्रमांकावर आहे तो म्हणजे व्यायाम. हा नियमितप्रमाणे तुम्ही नियमित व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. मी मेडिटेशनपेक्षा सुद्धा व्यायामाला अधिक महत्त्व देतो. मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारची प्रसन्नता हा शारीरिक व्यायामाने येते. शारीरिक व्यायाम हा मनुष्यासाठी खूप उपयुक्त आहे. तुम्हाला जर जिम लावायची असेल तरी तुम्ही अंडर गायडन्स कुणाच्या मार्गदर्शनाखाली जिम पण लावू शकता. तुम्ही जिमचा व्यायाम करा किंवा घरी बसल्या व्यायाम करू शकता किंवा उद्यानात किंवा गार्डनमध्ये तुम्ही जाऊ शकता, व्यायाम करू शकता. सकाळी उठल्यानंतर किमान अर्धा ते पाऊण तास तुम्ही किमान अर्धा तास व्यायाम करायला पाहिजे. तर व्यायाम महत्त्व आहे. त्यानंतर तिसरी मेडिटेशन, थोडं मानसिक स्वास्थ्य मेडिटेशन, ध्यान हे करणं आवश्यक आहे. चौथा जे आहे तो म्हणजे आहार. आहार आहार हा पाहिजे, आहार पोषक पाहिजे. दुसरा वेळेवर आहार पाहिजे. तुम्ही वेळेवर जेवण केलं पाहिजे, नियमित जेवणाच्या वेळा नियमित ठेवल्या पाहिजे, पोषक आहार घेतला पाहिजे. आणि याला धरूनच मी एक गोष्ट सांगितलो. बरेच जण म्हणतात की सर मी काजू, बदाम, पिस्ता खूप काही खातो, परंतु नुसतं आहाराला नाही, जीवनशैलीमधले सगळ्या बदलांनाही महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची पचनशक्ती.
तुमची पचनशक्ती खूप गरजेची आहे. पचनशक्ती जर तुम्ही काजू, बदाम किंवा आणखी कोणताही पोषक आहार खाल्ला आणि तो तुम्हाला जर पचत असेल तर त्या आहाराचं रूपांतर तुमच्या इच्छित गोष्टीमध्ये होणार नाही. म्हणजे जेव्हा आपण एखादं अन्न सेवन करतो किंवा आहार घेतो त्याचं रूपांतर असं पहिले आहार रसामध्ये होतं, त्यानंतर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, ज्या आणि मग शुक्र धातूपर्यंत तो पोहोचतो. जर तुम्ही आहार वेळेवर घेत नसाल, तुमचं डायजेशन प्रॉपर नसेल, तुमचं पचनशक्ती व्यवस्थित नसेल, तर तुम्ही पोषक आहार घेऊन देखील इच्छित रिझल्ट तुम्हाला होणार नाही. आणि जेव्हा तुमची पचनशक्ती जर चांगली व्हायची असेल तर त्यासाठी मी मागे व्हिडिओ सांगितलेले घरगुती उपाय, ते सगळे व्हिडिओ पाहावेत. त्यामध्येही मी तुम्हाला ब्रीफमध्ये सांगतो, पुरेशी झाली पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, आहार वेळेवर गेला पाहिजे. त्यामुळे तुमची पचनशक्ती इम्प्रूव्ह होणार आहे. पचनशक्ती इम्प्रूव्ह झाली का तुम्हाला ज्या गोष्टीसाठी तुम्ही ज्या उद्देशाने जो आहार घेत आहे तो उद्देश पूर्ण होतो. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे पुरेसं पाणी. सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होतं, त्यामुळे तुम्हाला पुरेसं पाणी दिवसभरात लागणार आहे. योग्य त्या प्रमाणात पुरेसं पाणी तुम्ही पिलं गेलं पाहिजे. याचबरोबर उन्हाळ्यात फळं मिळतात ती फळं तुम्ही सेवन केलं पाहिजे. आत्ताच मी उन्हाळ्यात ताठरतेसाठी कोणती फळं घ्यायची हा विषय व्हिडिओद्वारे मांडला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल खूप मदत होते. त्याचबरोबर तुम्ही डाळिंब घेऊ शकता. यासारखी छोटी छोटी पाणीदार फळे जी जी आहेत ती तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठीही उपयुक्त आहेत. त्याचबरोबर इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये देखील उपयुक्त पडू शकतात. तो व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओ देखील माहितीपूर्ण आहे. पाणी झालं, त्यानंतर चिंतामुक्त राहणे. तुम्ही अतिचिंताग्रस्त असाल, स्ट्रेसमुळे सुद्धा तुमचा टेस्टोस्टेरॉन हार्मोन असेल किंवा इतर हार्मोनवरती परिणाम होतो, तुमच्या शरीरावरती परिणाम होतो, तुमच्या मानसिकवरती परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही चिंतामुक्त राहण्याचा प्रयत्न करा. बरेच जण चिंतामुक्त राहत नाही, स्ट्रेसमध्ये असतात आणि या स्ट्रेसमध्ये राहून राहून ते पुन्हा व्यसनांच्या आहारी जातात. त्यामुळे नेक्स्ट जो मुद्दा आहे तो म्हणजे कोणत्याही प्रकारचं व्यसन करता कामा नये. स्मोकिंग असेल, तंबाखू असेल, अल्कोहोल असेल किंवा या व्यसनांच्या आहारी जाऊ नका. सुरुवातीला बऱ्याच जणांना वाटतं, काही जणांचा गैरसमज असतो की काही व्यसन केल्यानंतर इरेक्शन येतं, पण असं काही नसतं. व्यसनं कोणत्याही प्रकारे स्वास्थ्यात चांगली नाहीत, शरीरात चांगली नाहीत. इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्यामध्ये देखील स्मोकिंग किंवा यासारख्या व्यसनांचा निश्चितपणे हातभार आहे. त्यामुळे व्यसनांपासून दूर राहावा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या आजारांच्या कारणास्तव इरेक्शन गेलेलं आहे, इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे. मी तुम्हाला कारणामध्ये सांगितलं होतं की अतिलठ्ठपणा आहे. अतिलठ्ठपणा असेल तर वजन कमी करण्याकडे कल गेला पाहिजे. डायबिटीज असेल किंवा हायपरटेन्शन असेल तर डायबिटीज हायपरटेन्शनची ट्रीटमेंट तुम्ही वेळेवर घेतली पाहिजे. सोबतच इरेक्शनसाठी सुद्धा तुम्ही हे योजना करू शकता. परंतु ज्या कारणास्तव, ज्या आजारांच्या कारणांमुळे तुमचं इरेक्शन गेलेलं आहे त्या आजारांची ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे. मला वेळोवेळी त्या त्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवणं देखील गरजेचं आहे. तर खूप काही सांगता येतील आपल्याला, औषधही सांगता येतील, परंतु मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ज्या गोष्टीची तुमच्यात कमतरता आहे, आत्ता सांगितलेल्या तपासण्या करून पहा, त्याच्यातील कमतरता असेल किंवा ज्या ज्या गोष्टी तुम्हाला इतर आजार असेल त्या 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 गोष्टीसाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा वेळोवेळी सल्ला घेतला गेला पाहिजे. यूट्यूब असेल किंवा सोशल मीडिया असेल कोणताही, त्यावरती तुम्ही जेव्हा व्हिडिओ पाहता त्यावेळेस तुम्ही ते ज्ञान घेणे किंवा इन्फॉर्मेशन पर्पजली ते व्हिडिओ पाहावेत. व्हिडिओमध्ये जी दिलेली माहिती असते दरवेळेस ती प्रत्यक्ष आपल्या अप्लिकेबल करण्यापूर्वी किंवा तो प्रत्यक्षात त्याचं अंमल करण्यापूर्वी एकदा डॉक्टरांचा अवश्य सल्ला गेला पाहिजे. इरेक्टाइल डिस्फंक्शन असेल किंवा कोणताही आजार असेल, वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. I think आपण बऱ्यापैकी या व्हिडिओमधून इरेक्टाइल डिस्फंक्शनबद्दल बरीचशी माहिती दिलेली. इरेक्टाइल डिस्फंक्शनवरती इतरही काही उपचार पद्धती आहेत, त्यांची आवश्यकता असते काही, या गोष्टीवरती आपण डिटेल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. करायचेत का नाही ह्याही गोष्टी मी सांगितलेल्या आहे. परंतु सर्वप्रथम जे काय असेल हातात आपल्या ते म्हणजे तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, मी माझ्या एका व्हिडिओमध्येही म्हटलं होतं. म्हणजे तुमच्या हातात सर्वप्रथम जे काय आहे त्या गोष्टी तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. हातात आपल्या चांगली जीवनशैली आत्मसात करणं, वेळोवेळी साठी ट्रीटमेंट घेणं आणि वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं, ह्या गोष्टी आपल्या हातात आहे. ह्या करा. हे करून देखील जरी तुम्हाला फरक नसेल पडत तर मग त्या त्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवून तुम्ही त्यांच्याशी तुमच्या आजाराची चर्चा करू शकता. जे डॉक्टर योग्य वाटतात, जे डॉक्टर तुम्हाला समजून सांगतात, जे डॉक्टरांचं तुम्हाला समजून सांगितलेलं आवडतं, अशा डॉक्टरांशी तुम्ही निसंकोचपणे डिस्कस करू शकता आणि त्या त्या आजारानुसार ती ती ट्रीटमेंट तुम्ही घेऊ शकता. live सेशन कोणतीही पूर्वकल्पना न देता केलेला आहे. इथून पुढे पूर्वकल्पना देऊन live सेशन करण्याचा प्रयत्न करेल, परंतु उद्देश हाच होता, जे जे नवीन असतील त्यांच्यासाठी पुन्हा मी रिपीट करतो, Dr Vinayak Shinde official यूट्यूबच्या या चॅनलवरती स्त्री आणि पुरुष या दोघांच्या समस्येवरती सायंटिफिक इन्फॉर्मेशन जाते. व्हिडिओ हे माहितीपूर्ण असतात, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे जे नवीन जुने सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जे जे विषय हवे आहेत किंवा जे जे प्रश्न असतील ते कृपया तुम्ही इथे मध्ये टाका. त्या कमेंटची नक्कीच मी उत्तर देतो. मी जवळजवळ सर्व कमेंटची उत्तर दिलेले आहेत. याचबरोबर तुम्ही जे जे विषय सुचवाल त्या त्या विषयावरती या पुढील भविष्यकाळात आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे जे live सेशन आवडलं असेल तर लाईक करायला हरकत नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Dr. Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.